पप्पा, रडकी आली बघा, रडकी.
अरे दादा, कशाला चिडवतोयस यार तिला?
काय चाललंय तुझं? तुला शांत बस ना. तिला कशा चिडवता? अगे चिडके,
हे काय तुमच्या लोकांचं? एक तर घरात कोणच माझ्याशी नीट बोलत नाही, तर बाहेरचे कसे बोलतील? आणि तुम्ही सगळे असे वागायला लागले तर बाहेरचे नीट वागतील का माझ्याशी?
हे खूप शहाणी झालीस, जा घरात. बबन, ताईला सांग चहा ठेव.
हे उठ ना, पटकन जा ना.
हम्म.
ताई, अगं ताई, दार उघड ना. अगं उघड ना यार, तू माझी ताई आहे ना. ताई, उघड ना दरवाजा.
काय?
पप्पाने सांगितले चहा बनव.
हे घ्या पप्पा चहा.
हे तुझ्या हाताला काय का?
अ, काय नाही पप्पा.
आता सांगते का?
अ, राखी आहे.
राखी?
पप्पा, राखी.
अहो पप्पा, राखी आहे ती, आणि तसंही Rakshabandhan आहे आज, म्हणून तिने बांधली असेल तिच्या हाताला.
काय, हिला राखी बांधली? अरे राखी बहीण भावाला बांधते, भाऊ बहिणीला नाही बांधत.
हम्म. मग?
आणि तसंही हिला राखी बांधायला हिला भाऊ तर पाहिजे. हे चिरके, पाणी दे चल मला.
तिथेच आहे दादा पाणी.
तू देतेस का आता का पप्पाला नाव सांगू? ग्लास उचल, बघतेस काय?
हे काय?
आणि तो ग्लास आता नीट धुवून ठेव आणि सगळं पाणी आहे ना ते सगळं पुसून ठेव.
ताई, दे इकडे ग्लास.
असू दे, सोड.
तू दे ना, मी मी करतो ते काम. तू जेवण बनव.
नको, राहू दे, मी करेन. पप्पांनी बघितलं उगाच मलाच मार भेटेल. तू जा, मी करते. तू जा ना.
ए आई, का ग तू मला सोडून गेली? इथे कोणच नाहीये माझं, कोणच माझ्याशी चांगलेपणे वागत नाही. ये ना ग तू परत.
दादा एक मुलगा द्या ना. ठीक आहे. आणि दादा दोन राखी पण द्या ना. दादा किती? अगं ताई,
तू काय करतोय आता इथे?
तू एक काम कर, तू डोळे बंद कर बघू.
का?
तू कर ना.
अरे गप्प बस, मला अभ्यास आहे.
अगं सोड ना, तू तू डोळे बंद कर.
ओके उघडू.
थांब ना, किती घाई. हा उघड आता.
अरे राखी, पण तू राखी का आणली? तुला माहिती ना पप्पा ओरडतील.
ते का आणि कसं जाऊ दे, तू ही ही राखी बांध बघू. आणि ताई, ही राखी तुझ्या हातात कशी काय?
ही माझ्या मैत्रिणीने मला बांधली आहे. तिला माहिती आहे ना माझ्याकडे दोन भाऊ असून सुद्धा मी त्यांना राखी नाही बांधू शकत, म्हणून तिने म्हटलं की दे मी तुला बांधते.
किती ताई मस्त ना. पण ते जाऊ दे, आता तुझा भाऊ आहे ना, मग ही राखी तू मला बांध.
नको, पप्पा खरंच ओरडतील.
ताई बांध ग, मी आहे ना, तू कशाला घाबरतेस?
माझ्यामुळे तुला सुद्धाही ओरडा पडेल.
काहीच होणार नाही, तू मला बांध. चल ये.
की
हो.
पप्पा, या बघा यांचं काय चाललंय.
हम्म काय का काय चाललंय?
काय नाही पप्पा.
तुला आम्ही सांगितलं ना हे तुझे सख्खे भाऊ नाहीत म्हणून. चल
अगं
पप्पा,
चल
प- पप्पा ना, पप्पा नका ना.
पप्पा काय?
चल बाहेर. चल चल चल
नको पप्पा, पप्पा मला बाहेर नका काढू पप्पा.
चल तिकडे.
ती बॅट दे बाबा, बॅट दे. आला मोठा ताईचा लाडका, दे लवकर.
सोम्या, ये सोम्या. अरे चक्कर आल्यासारखं वाटते रे.
ओ पप्पा जाओ, मला खेळायला जायचंय, तुम्हाला काय मध्ये चालले?
अरे बाबा, अरे बाबा, ती गोळी तर घेऊन ये मला.
हो जाओ, मला जाऊ दे.
अरे दादा, आज जरा तब्येत बरी नाही वाटत आहे, मला डॉक्टरकडे घेऊन चल ना.
हे जा.
अगं काही नको, त्यावर खेळायला तू काय मरत नाहीस.
पप्पा बघितलं ना, आजपर्यंत जिला तुम्ही कधी नावाने सुद्धा आवाज नाही दिला, तिला तिला कधी तुम्ही विचारलं का की बा कसं वाटते ग, कॉलेजला जायला चांगलं वाटते ना, कोणी त्रास तर नाही ना देत? आई नसताना सुद्धा तिने कसं दिवस काढलेत ना ते मलाच माहित आहे. काम करता करता रडत बसायची, मला सुद्धा बोलायची की काय रे छोटू, मी अशी काय चूक केली रे की मला असं राहायला लागते, किती काय केलं तरी मलाच ऐकायला लागते. असं वाटते की जाऊन जीव देऊ की काय, पण पण फक्त आपल्या खातीर ती अशीच थांबायची. घरात आई आणि बहीण नसते ना तेव्हा तेव्हा ते फक्त त्या बहिणीलाच समजते. जेव्हा पण तुम्हाला काही लागलं ना, काय पाहिजे असलं तर फक्त तिनेच काळजी घेतली सगळी. पण पण तुम्ही कधी तिला विचारलं का की बा तुला कसं वाटतंय का? कधीच नाही विचारलं. पप्पा, ही तुमच्या पहिल्या पत्नीची मुलगी आहे ना, मग तरी सुद्धा तुम्ही असं कसं वागू शकता तिच्याशी? आणि पप्पा, भलेही ती सावत्र असली तरी बहीणच आहे ना. पप्पा, आता तरी समजून घ्या ना तिला.
सुजया बाळा, तुला कुठे जायची गरज नाही. खरंच माझं चुकलं. आजकाल सख्खे Bhau bahin जेवढं प्रेम करत नाही त्यापेक्षा तू जास्त प्रेम त्याच्यावर केलंस. खरं बाळा, तू कुठेही जाऊ नकोस. तू माझी मुलगी असूनही तुला मी सांभाळून नाही घेतलं बाळा. उलट भावाला तुझ्यापासून मी दूर ठेवलं. सुजया बाळा, माझी सख्खी बहीण श्रीमंतीच्या गर्तेत एवढी गुंतून गेली, एवढी गुंतून गेली आहे की तिचा भाऊ मेलाय की जिवंत आहे हेही पाहायला तिला वेळ नाही. आणि आणि तू माझी मुलगी असून तुला मात्र मी कधी सांभाळून नाही घेतलं, कधी समजून नाही घेतलं तुला बाळा. खरंच माफ कर मला.
बाळा, ज्याला बहीण नसेल ना त्यांना कसं वाटत असेल ते आज मला समजलं.
ताई, तुला कुठेही जायची गरज नाही. दे इकडे बॅग, बस बघू तू.
सुजा बाळा, मला खरंच माफ कर.
पप्पा, माफी मागायची गरज नाहीये हो. तुम्ही फक्त मला प्रेमाने सुजा म्हणता ना, तेच माझ्यासाठी खूप आहे. माझी कसलीच अपेक्षा नाहीये तुमच्याकडनं. मला नवीन कपडे नको, मला काही गिफ्ट पण नको. मला फक्त माझ्या दोन भावांचं आणि तुमचं प्रेम हवंय. मला फक्त तेवढंच हवंय बाप्पा.
सुजा बाळा, शांत हो. सोम्या, अरे अरे आज Rakshabandhan आहे ना, त्याची तयारी करा पाहू. या सगळे चला.
ते चॉकलेट कशाला आणलं ते तर दे पहिला.
ही जागा खाली आहे, पैसे दे टाकायला.
अरे पै खात्यावर येऊ जा माझ्या, जाऊन दे जा खात्यावर येऊ, खात्यावर.
पप्पा
हे देणार आहे.
अरे पप्पा खात्यावर सांगा तिकडे टाकायला.
हो ताई, हो.
ए तू दे रे.
मी छोटा आहे ना.
छोटा म्हणजे का वाचला का तू? दे.
धरा.
माझं काम झालं.
आज खऱ्या अर्थानं माझं घर रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावर एकत्र आलं.
रक्षाबंधनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
रक्षाबंधनाचे सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
अगर तुम्हाला ही कथा रक्षा खऱ्या बंधनाची आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा
लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.
लाईक करा.
आणि शेअर नक्की करा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.